माझी पोरगी सध्या हसवते तीन वर्षाची आहे ती रेवा नाव आहे तिचं आणि ती मला हसवते ती खूप गोड आहे आणि तिला पण ते कॉमेडी वगैरे यायला लागले भरत सर ते सुद्धा इकडे तुम्हाला कदाचित ऍक्ट करताना दिसणार आहे वेगवेगळी पात्र मी कधीच नाही म्हणणार मला सुचलो बरं का एकदा मी झाडाखाली बसलो मला असं वाटलं की मी हवा येऊ दे फॉर्मॅट नाही कपिलनी केलं होतं तर नंतर मला ते सोशल मीडियावर पण फार नाही माझं पेज पण हँडल म्हणजे बायको करत त्यामुळे तेही मला फार जमत नाही ते अपडेट राहणं मला एक फोटो पोस्ट करायला पाहिजे आनंद होता खर तर हसताय ना हसायलाच पाहिजे असं म्हणत हा नवा कार्यक्रम तलच मराठीवरती आम्ही घेऊन आलोय आणि इतकी वर्ष लोकांना एका कार्यक्रमातून आपण हसवत होतोच पण एक वेगळेपण राखत थोड नवेपण आणत आम्ही हा कार्यक्रम सुरू करतोय अर्थातच चॅलेंज आहे टेन्शन आहे का तर नक्की आहे पण एक आत्मविश्वास आहे की लोक आशीर्वाद देतील त्यांना आवडेल कारण आम्ही मेहनत मनापासून करतो मला वाटतं शेवटी आशीर्वाद देणं लोकांच्या हातात असतं त्यामुळे लोक ठरवतील त्याच भविष्य पण आम्ही प्रयत्न मात्र प्रामाणिकपणे करणार आहे असं ठरवलं सध्या सोशल मीडिया असून सो चर्चा फक्त डॉक्टरची आहे नाही नाही चर्चा तर झालीच पाहिजे आणि त्याशिवाय तुम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार तरी कसं आहे कारण आज सोशल मीडिया हे खूप मोठं माध्यम आहे मला वाटतं प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचं आणि प्रत्येक माणसाच्या हातामध्ये मोबाईल आहे त्यामुळे तुमच्या माध्यमातून किंवा अनेक जणांच्या माध्यमातूनच आम्ही लोकांच्या पर्यंत पोहोचणार आहोत आणि मग लोक बघायला येतील मला वाटतं हा नवा कार्यक्रम पण चर्चा झाली हे मला खूप चांगलं वाटतंय कारण तुम्ही कुठली गोष्ट करता ती लोकांपर्यंत पोहोचवायला आणि जोपर्यंत लोक बघणार नाही तोपर्यंत त्याला काहीच अर्थ नाही की मी एवढा चांगला सेट बनवलाय एवढं सगळं आम्ही बनवतोय लोक इतक्या मेहनतीने कॉमेडी करतायत कलर्स मराठी आम्हाला पोहोचवते लोकांपर्यंत पण लोकांनी नाही बघितलं पण तुमचं माध्यम आहे मला वाटतं आणि तिथून ते पोहचते आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह आपल्या आयुष्याच्या गोष्टी आहेत त्या मी असं म्हणतो कारण मी या सगळ्याकडे बघतोय एक डॉक्टर म्हणून बघतो आणि तेव्हा मला बरं वाटतं की मी डॉक्टर आहे मला माहिती आहे आपल्या आयुष्यात दोन गोष्टी पॉझिटिव्ह असतात दोन गोष्टी निगेटिव्ह व्हायलाच पाहिजेत किंवा निगेटिव्ह प्रतिक्रिया यायला पण पाहिजेत तुम्हाला कारण ज्याला आपण ट्रोल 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 म्हणतो माझ्यासाठी ते ट्रोलिंग नाहीये तर माझ्यासाठी ती दिशा असेल कदाचित चांगली बघा शंभर लोकांनी ट्रोल केलेला असेल त्यातल्या दोन कमेंट मध्ये काहीतरी असं असू शकतं जे मला दिशा देऊ शकतं असं मी स्पष्ट बोलते अच्छा यांचं काय म्हणणं ओके ओके, ओके यांचं हे म्हणणं आहे ना की थोडं मला असं बघायचंय काय हरकत आहे थोडा बदल करायला आयुष्यात असं मला वाटतं फक्त मला एवढंच म्हणणं आहे माझं की जेव्हा ते थोडस म्हणजे भाषा चुकीची होते ना ट्रोलिंग मध्ये तेवढी फक्त मला खटकते की आपण बघा सजेशन द्यायचं तुम्ही हा ड्रेस घाता तुम्ही काय म्हणता हा तुम्हाला खूप छान दिसतो किंवा तुम्ही ना हा लागेल बघा हा पण तुम्हाला सांगा दिसेल किंवा हा थोडासा लूट आहे का तुम्ही थोडंसं करून सांगण्याची पद्धत वेगळी असेल तर मला ते सजेशन वाटतं पण हल्ली काही काही वेळेला ती भाषा ही बदलत जाते ना मग ती भांडणाची येते कधी कधी त्यांचे त्यांच्यातच भांडणं सुरू होतात वगैरे ते मला वाटतं की ते फारच घातक आहे म्हणजे मी त्याच्याकडे दुर्लक्षच करतो मग फक्त निगेटिव्ह कमेंट मध्ये सुद्धा काय घेण्यासारखं आहे हे मी नक्की बघतो आणि प्रेक्षकांचा तो अधिकार आहे आम्हाला नावं ठेवणं सुद्धा आम्हाला आशीर्वाद आहे त्यामुळे मी सगळ्यात गोष्टींकडे पॉझिटिव्हली बघतो डॉक्टर बारीक नाही ना, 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 झालं ना खरं तर माझी तब्येत थोडी वीक होते मध्यंतरी पण आता चांगली आहे त्यामुळे ते थोडं वजन कमी झालं होतं पण या कार्यक्रमातून तुम्हाला हसवत मी असेल आणि थोडं हसा आणि लठ्ठवा असा प्रयोग होईल माझ्यात काहीतरी नंतर पुढे टाकलाईन लागेल माझा प्रश्न होता आधीच्या शो मुळे तुम्ही शिखरावर गेलात आणि तोही शिखरावर गेलात मोठा कालखंड गाजवून हा शो तर साधारण तसा सिमिलर काइंड ऑफ विषय हा तुमच्या मनातच होता का काही वेगळं करावं अशी इच्छा होती नाही बघा मला हा फॉर्मॅट मुळात मला फार आवडतो जो रियालिटी शो आहे आणि बरेच लोक म्हणतात कॉपी केली का ह्याच्यावर पण मी तुम्हाला एक छान उत्तर देतो हो होय डेफिनेटली केली चांगल्याची कॉपी करायला काय वाटतं कारण मी कधीच नाही मला सुचलो बरं का एकदा मी झाडाखाली बसलो मला असं वाटलं की मी हावा येऊ दे फॉर्मॅट नाही कपिलनी केलं होतं तर नंतर मला ते करावं असं वाटलं आणि याचं कारण होतं लई भारीचा सिनेमा आणि रितेश सरांनी विचारलं होतं की जसं कपिल सारखा शो एखादा पूर्ण वेळ प्रमोशनचा शो तुम्ही करू शकता का कारण डान्सच्या शो मध्ये आम्ही प्रमोशन करतो अमुक ठिकाणी प्रमोशन करतो तर ते ड्युरेशन कमी असतं पण पूर्णवेळी सिनेमा नाटकाचं प्रमोशन होऊ शकतं का तुम्ही एखादा शो करू शकता का हे त्यांचं सजेशन होतं मला वाटतं आणि त्यातून तो निर्माण झाला होता आणि दहा वर्षात मराठी सिनेमाला नाटकाला प्रमोशनला या शोचा खरंच फायदा झाला जेव्हा ते लोक मला सांगतात किंवा नाटकाचं बुकिंग वाढलं असेल जेव्हा मोठी मोठी लोक सांगतात तर मला वाटतं की जर त्यातून इंडस्ट्रीचा फायदा होणार असेल आणि प्रेक्षकांना अर्थात प्रेक्षकांना एक चांगलं काहीतरी बघायला मिळणार असेल तर ते मी केलं पाहिजे मला असं वाटतं त्यामुळे हा फॉर्मॅट हा मला खूप आवडलेला फॉर्मॅट आहे की तो इंटरॅक्टिव्ह असावा लोकांनी येऊन जोक्स करावे थोडीशी गंमत त्यांची करावी म्हणजे काय म्हणू शकतो ते न दुखावता थोडीशी गंमत थोडं तीज करेन पण ते दुखावले पण नाही पण त्यांनी ते एन्जॉय केलं पाहिजे चटपटीतपणा असला पाहिजे मला वाटतं त्यामुळे हा फॉर्मॅट माझ्या डोक्यात होता पण हा फॉर्मॅट आणि चला हवे होता हा वेगळा आहे तुम्ही जर नीट एपिसोड बघितला तर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला नवीन नवीन बघायला की एक सेगमेंट सेगमेंट आहे असा असा मी मी असाच जो भोजनेचा आहे आणि ओंकार त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस असतो आणि आपल्या आयुष्याच्या अनेक गोष्टी तुमच्यासमोर मांडील जे तुम्हाला वाटते हे माझ्या आयुष्यात चालू आहे हे बरोबर यांनी बघितलं तो ओंकार भोजने म्हणजे मी आहे कदाचित तर तो सेगमेंट तुम्ही नक्की बघा तुम्हाला आवडेल रील सारखा एक नवीन सेगमेंट आहे इतके रीलकर आहेत महाराष्ट्रामध्ये त्यातल्या अनेकांना आम्ही इन्व्हाइट करतो इथं या तुम्ही एन्जॉय करा तुमचे रील्स आम्ही दाखवणार आणि त्यांना बक्षीस पण आम्ही देतोय आणि हे शो मध्ये होणार टेलिकास्ट मध्ये आहे हा नवीन सेगमेंट आहे सुरुवातीचा एक दुकानवाला नवीन सेगमेंट आहे ज्या दुकानाच्या उद्घाटनासाठी सगळे सेलिब्रिटी आहेत आणि त्या दुकानातल्या गोष्टी ते बनवतात सुद्धा वेगळे पण आहे बघितल्यानंतर तुम्हाला नक्की जाणवेल तर नक्की बघा असा मी असाच मी ते जे सेगमेंट याच्यामध्ये जे आहे तो डोंकार तुम्हाला दाखवणार आहे मी असाच की आ, मी असाच आहे म्हणजे मी मी थोडासा काय म्हणू शकतो अबोल तुम्ही आता मला बोलत केलंय म्हणून मी बोलतोय मी घरी खूप कमी बोलतो माझ्या घरी कुठे पाहुणे आलं तर म्हणतात हे बोलतात कि नाही गार्जियाची पण तक्रार असते की दिवसभर तुझी वाक्य मोजून ठेवायला पाहिजे तू किती बोलतोस तर मला एकांत जरा जास्त आवडतो किंवा शांतता जास्त आवडते असं नाही की मी माणूस गाणा वगैरे मला बोलायचं नाही लोक नाही तसं नाही पण तो एक स्वभाव आहे हो की थोडा एकांत आवडतो त्यामुळे मी सोशल मीडियावर पण फार नाही आहे माझं पेज पण हँडल म्हणजे बायको करत त्यामुळे तेही ते मला फार जमत नाही ते अपडेट राहणं मला एक फोटो पोस्ट करायला पाहिजे किंवा काय त्यामुळं किंवा नवीन फॅशन कॅरी करूयात का वगैरे ते मला कर हो नाही जमत अजून पण मी शॉपिंगलाही जात नाही फार ते आहे राहायचंय घरच्यांची फार काही फिरायला मी कुठे जात नाही माझी फोटो तुम्हाला दिसणार नाही आज तिकडे गेलो तिकडे गेलो मला ते पुन्हा पुन्हा तिथंच यायला आवडतं तो साधेपणा मला आवडतो त्यामुळे साधा तर असाच आहे इतक्या डॉक्टरला लिहायला खूप आवडतं त्यामुळे डॉक्टरशी फक्त पत्राने संवाद साधायला असं नाही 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 मेसेज करतात ना लोक मेसेज करतात त्यांची तक्रार असे फोन उचलत नाही तुम्ही पण मी त्यासाठी वर पण नाही कारण मला सतत वाटतं मग खूप मेसेज येतील आणि त्यांना मी रिप्लाय नाही देऊ शकणार त्याचा अर्थ वेगळे निघतील त्यापेक्षा आपण त्यात नसलेलं बरं अगदीच खूप अर्जंट असेल तर मेसेज आहेच की मला येतोच मेसेज आणि मग बोलतो आम्ही बरं आम्हाला एक सेगमेंट बघायला नक्कीच आवडेल अलकाताई आणि भरत भरतदादाचा अख्खा एक हे तर खूप महत्वाची गोष्ट आहे आमच्यासाठी की त्यांचा आशीर्वाद या कार्यक्रमाला मिळतोय ज्यांचा मी फॅन आहे आणि गुरुकुल्येत ही दोन्ही एक माणसं माझ्यासाठी तर अलकाताई भरत सर ते सुद्धा इकडे तुम्हाला कदाचित ऍक्ट करताना दिसणार आहे तू वेगवेगळी पात्र लिहू सो आणि कधीतरी छडी किंवा तुम्ही ज्या खुर्चीवर बसता त्या खुर्चीवर पाहू आणि तुम्ही हो असंही उलटं मी माझं काही ठरवलंच नाही माझ्या हा शो त्यांचा आहे असं मी नेहमी म्हणतो हा कलाकारांचा शो आहे त्यांना जे वाटतं ते त्यांनी करावं कसं असतं हा शो म्हणजे एक शाळा आहे त्यात तुम्ही मजा करा मी काही कडक मास्तर नाहीये तुम्ही जे कराल ते मला मान्य आहे फक्त मजा करा आणि हसा एक प्रश्न की अनेकदा अशा कार्यक्रमात किंवा इंडस्ट्री मध्ये चढावड असते तिथल्या बाबतीत चांगले कलाकार आपल्याकडे असतात ह्याच्यामधून तुम्ही सर्वाईव्ह केलेलं असेलच मला तरी वाटतं या निमित्ताने पण केलेलं असेल नाही चांगले कलाकार म्हणजे काय की कलाकार हे सगळेच चांगले असतील पण मला आवडणारी गोष्ट एखाद्या कलाकारात असू शकते जसं की भाऊ कदमचं टायमिंग मला फार आवडतो तो निरागसपणा त्यामुळं माझ्या वाट्याला भाऊ कदम आले इतकी वर्ष ते मला फार चांगलं वाटतं कारण मी लाख गोष्टी लिहिलो पण त्याला न्याय देणारा एक भाऊ कदम जेव्हा येतो तेव्हा ते फार छान होतं त्याचं सोनं करतो भाऊ कदम ऍक्च्युली होऊन जसं आता ओंकार आलाय ओंकारचं एक वेगळं टायमिंग आहे खूप सुंदर पात्र रंगवतो ओंकार किंवा आता स्नेहलशिदम आहे आमच्याकडे रोहित आहे आता सुपर्ण शामाली तर एक चांगली आणि प्रामाणिक हा प्रामाणिक शब्द फार महत्त्वाचा आहे प्रामाणिक माणसं आता एकत्र आलेली आहेत आणि ती सुद्धा तितकीच मजा करतील जितकी पहिल्या शोच मंडळींनी केली अजून एक पॉझिटिव्ह अशी कुठलीही गोष्ट आहे डॉक्टर कडे नेहमी हस होत ते असं म्हणण्यापेक्षा की सगळ्यात महत्वाचं आहे मला मिळालेलं हे आयुष्य हे हसवायची संधी देते ना मला परमेश्वरांनी त्याचा मी आयुष्यभर धन्यवाद म्हणेन त्यांना कारण मी जेव्हा लिहित असतो तेव्हाही मी हसत असतो चुकलं तरी हसूच येतं आणि चांगलं झालं तरी हसूच येतं त्यामुळे तुम्हाला हसवता असं रोज मला हसायला मिळतं याचा खूप आनंद पर्सनल आयुष्यात माझी पोरगी सध्या हसवते तीन वर्षाची आहे ती रेवा नाव आहे तिचं आणि ती मला हसवते ती खूप गोड आहे आणि तिला पण ते कॉमेडी वगैरे यायला लागले हळूहळू ती मला हसवते कधीतरी या शो मध्ये येऊन गेली पहिल्या एपिसोडला एवढा आरा गे मी म्हटलं तुमचं बाहेर तिला यायचं होतं स्टेज वरती पण ती थी। थी आता नाही काही वर्षांनी तिला थोडं कळायला लागलं की ती नक्की आहे त्यामुळे तीही ती ऍक्टिंग क्षेत्रात यायला तिथे न आली तर आली चांगली गोष्ट आहे थँक्यू थँक्यू सो मच थँक्यू थँक्यू